आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की केस गळतीची मुख्य आठ कारणे कोणती. तर त्यातलं पहिलं कारण आहे शरीरात उष्णता वाढल्याने, पोटाचा कोठा साफ न झाल्याने केस गळती होते. ही गोष्ट अनेकांना ठाऊकच नसते. आणि दुसरी आहे केस धुतल्यानंतर ते टॉवेलने जोर लावून पुसणे, केसांना तेल लावताना अतिरिक्त बळाचा वापर करणे यामुळे केसांची मुळे कमजोर होतात. तीनचा तीन नंबर आहे केसांचा गुंता काढताना लहान दातांचा कंगवा वापरल्याने केसांना ओढ बसते, केसांची मुळे सैल बनतात. चौथा आहे केसांमध्ये उगीचच बोटे फिरवणे, केसांसोबत खेळणे यामुळे देखील केसांचे नुकसान होऊ शकते किंवा केसांना नाजूक होऊ शकतात. पाचवा आहे कडक उन्हामध्ये केस कोरडे व रुक्ष बनतात, उन्हा उष्णता वाढते व केस गळती होते, त्यामुळे उन्हामध्ये जाताना केसांवरती जास्त उन्हामध्ये ठेवू नयेत. सहावा आहे धूम्रपान केल्याने डोक्याकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होतो, परिणामी केसांचे पोषण होत नाही. सात, धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि अतिताण केल्यामुळे केस गळती आणि पांढरे केस होण्याची समस्या वाढते. आठ, धूळ प्रदूषण यामुळे केसात कोंडा होतो, खाज सुटते, केसांची स्वच्छता राखली न गेल्यास केसांची वाढ खुंटते व केस गळतीला सुरुवात होते. नऊ, केस धुण्यासाठी वापरला जाणारा शॅम्पू कंडिशनरयुक्त नसेल तर केस कोरडे होतात आणि कमकुवत बनून तुटू लागतात, केसांची चमक निघून जाते. दहा, vitamin D, vitamin B, zinc आणि आयर्नच्या कमतरतेमुळे केस गळतात. अकरा, मासिक पाळीत अतिरिक्त रक्तस्राव झाल्यास शरीरात लोहाची कमतरता निर्माण होते आणि केस गळू लागतात. बारा, रक्तात हिमोग्लोबिन कमी असेल म्हणजेच आयर्न डेफिशियन्सी असेल तरीही केस गळती वाढते. तेरा, पांढरे केस काळे करण्यासाठी केमिकलयुक्त डायचा वापर केल्यास केस गळू लागतात. चौदा, कुरळे केस सरळ करताना उष्णतेचा अधिक वापर केला जातो, त्यामुळे केस तुटतात व गळतात. पंधरा, अनेक महिलांना केस कापतच नाहीत. अडीच ते तीन महिन्यांनी केसांचा शेंडा कापल्याच पाहिजेत, केस ट्रिम करायलाच हवे, केस कापल्याने लांबसडक वाढतात. सोळा, केस उपटल्याने केसांच्या मुळांना धक्का लागतो, त्या ठिकाणच्या केसांची वाढ खुंटते. सतरा, अनेक जण वजन कमी करण्यासाठी विशिष्ट प्रकारचे डाय डाएट फॉलो करतात. हे डाएट चुकीचे असेल तर योग्य पोषण मूल्य शरीराला मिळत नाही आणि केस गळती होऊ लागते. अठरा, घट्ट वेणी किंवा पोनीटेल बांधल्याने हळूहळू कापाजवळचे केस मागे जातात.
कपाळाजवळचे केस मागे जातात. एकोणीस. केसांची हेअरस्टाईल करण्याकरता जेल किंवा लोशन लावल्याने केस गळतीची समस्या वाढू लागते. केस गळतीला सुरुवात होताच केस गळती थांबवण्यासाठी उपाययोजना करायला हव्या. उशीर झाल्यानंतर केलेला उपाय तितकेसे प्रभावी ठरत नाही. माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि केस गळतीवरती अनेक उपाय, अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.